Good evening sir. Good evening sir. Thank you sir.
नाव न सांगता ओळख करून द्या.
Sir, मी जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील उटखेडा येथून आलेली आहे. माझे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये BTech complete असून ते Shri Guru Gobind Singhji Institute of Engineering, Vishnupuri, Nanded येथून कंप्लीट झालेले आहे. माझे वडील शेतकरी आहे, आई होममेकर आहे आणि माझी हॉबी कुकिंग आहे.
काय कुक करता तुम्ही?
मला चिकन बनवायला आवडतं. तसेच खानदेशी स्पेशालिटी भरीत, शेवभाजी हे सुद्धा मला बनवायला आवडतं आणि आपले रोजच्या आहारातील पदार्थ.
बाफले बनवलेत कधी?
बाफले बनवायचा प्रयत्न केलेला आहे.
जमले की नाही मग?
हां, म्हणजे बाफल्यांचा जो एक प्रकार असतो, जो वाफवून तळला तो तो जमतो.
अच्छा.
वाफवून तळून जो बनवला जातो तो.
भरताचं काय वैशिष्ट्य भरीत?
जळगावची जी भरताची वांगी आहेत ती त्यांना एक विशिष्ट प्रकारचं तेल येतं भाजल्यानंतर, ज्यामुळे आणि त्यातील बिया कमी असतात, त्यामुळे ते भरीत लुसलुशीत होतं आणि ती वांगी पोकळ असल्यासारखी असतात. जड जरी मोठं वांगं असलं तरी ते जड नसतं.
बरोबर आहे.
एक डिस्टिंक्ट चव आहे त्याला आणि त्याला GI tag आहे, 2016 साली भेटलेला.
बरोबर. <clears throat> अजून कुठल्या गोष्टी GI tag आहे का जळगावमध्ये?
हो सर, 2016 सालीच जळगावच्या केळीला GI tag भेटलेला आहे.
बरोबर आहे. मग एवढं सगळं जळगावकडे असूनही जळगाव तसं विकासात मागे पडल्यासारखं वाटतंय. नाही का, म्हणजे बाकीची सेंटर्स आहेत त्या मानाने जळगाव तसं विकास नाही झालं म्हणजे.
नाही सर, तसं म्हणता येणार नाही आहे. आता हळूहळू जळगावची प्रगती होते आहे. जळगावमधील MIDC, Jain irrigations, तसेच MIDC, जळगावला सुवर्णनगरी देखील म्हटलं जातं. हळूहळू ते प्रगतीपथावर आहे. आणि One district one product, त्यामध्ये हे चार प्रॉडक्टच्या लिस्टिंगमुळे त्याची प्रगती अजून वाढण्यास मदत होणार आहे.
okay. ओके. <clears throat>
काय गुरु गोविंद सिंगांचं काय कार्य आहे?
गुरु गोविंद सिंग हे शिखांचे मानवी स्वरूपातील शेवटचे म्हणजे दहावे गुरु होते. ते एक लढवय्ये, पोएट, फिलॉसॉफर होते. त्यांचा जन्म पाटणला झाला, पण त्यांचं जे कार्य आहे ते नांदेडला होतं. त्यांनी खालसा दलाची स्थापना केली. त्यांनी शिखांसाठी पाच केस दिले, जसं केश, कारा, कंगा, कचरा आणि एक मला सॉरी आठवत नाही आहे. आणि त्यांनी शिखांची मानवी गुरूंची परंपरा मोडीत काढून त्यांचा जो धर्मग्रंथ आहे त्याला त्यांचा गुरु मानला आजीवन पुढील उर्वरित कालाकरता.
ओके. आणि रामानंद तीर्थांनी काय केलं?
स्वामी रामानंद तीर्थ हे मराठवाडा मुक्तीसंग्रामातील आद्य कार्यकर्ते होते.
हं.
आणि त्यांचं ते शिक्षक म्हणूनही नावारूपाला होते, जसं योगेश्वरी महाविद्यालय बीडमधील, आणि त्यांनी स्टेट काँग्रेसची स्थापना करून ते त्याचे अध्यक्ष राहिले आहेत. त्यांनी भूदान चळवळीचे ते प्रणेते होते. आणि वन एक भाषा एक प्रांत ह्या संकल्पनेला त्यांचा पाठिंबा होता.
एक भाषा.
एक प्रांत.
अच्छा. एक भाषेचं तत्व तुम्हाला मान्य आहे? पूर्ण राज्यात किंवा पूर्ण देशात एक भाषा प्रबळ असावी, तिच्या छत्राखाली इतर सर्व भाषा असावी.
भारतात तरी ते पॉसिबल नाही आहे, पण आपण राज्यात छोटे छोटे राज्य निर्माण केली तर त्यामधील लोकांच्या एकमेकांप्रतीच्या ज्या भाषेमुळे लोक एकमेकांना नीट कम्युनिकेट करू शकल्यामुळे त्यांच्या समस्या कळतात. त्यामुळे एक भाषेचं सूत्र हे राज्यात अवलंबता येईल. भारतासारख्या बहुभाषिक देशात ते शक्य नाही आहे सर.
महाराष्ट्रात कुठली मराठी घ्यायची मग एक भाषा?
जी आपण एज्युकेशनला शिकवतो, म्हणजे जी आपण सरकारी दफ्तरी वापरतो ती आपण वापरली पाहिजे. बाकी बोलीभाषा ज्या 12 तशी महाराष्ट्राची 12 मैलावर भाषा बदलली जाते बोलताना. सो
तुमच्या भागातली कुठली आहे बोलीभाषा?
तसं अहिराणी बोलली जाते.
अहिराणी.
अहिराणी भाषा बोलली जाते खानदेशामध्ये.
काय त्याचं एखादं वैशिष्ट्य सांगू शकता का अहिराणी भाषेचं?
सॉरी सर, मला आता एक्झॅक्ट सांगता येणार नाही त्याचं वैशिष्ट्य.
सिव्हिल इंजिनियर आणि आर्किटेक्टमध्ये काय फरक आहे?
Civil engineer deals with the structure analysis. Other all and architecture deals with the architecture, its design and all the other things like vastushastra आणि डेकोरेशन्स अँड ऑल.
तुमचा विश्वास आहे वास्तुशास्त्रात?
अजून एवढा नाही आहे म्हणजे माझा विश्वास.
<laughs> मग केवढा आहे? म्हणजे आहे का ते शास्त्र म्हणून त्याला?
ते शास्त्र म्हणून नक्कीच आहे, ते भारताच्या प्राचीन काळापासून चालत आहे, पण त्याचा माझा त्याच्याबद्दलचा अभ्यास कमी आहे सर.
अच्छा.
त्यामुळे मला त्याचं ज्ञान नसल्यामुळे ते नक्की मला आवडतं की नाही ते माहिती नाही.
अच्छा.
<clears throat> शेती कुठली कुठली तुमच्या घरी?
माझ्या घरी केळी, गहू आणि कापूस पेरला जातो.
अच्छा. केळ्याचं काय करता मग?
आम्ही केळी एक्सपोर्ट करतो सर, दिल्ली साईडला.
अच्छा, एक्सपोर्ट करता पण मग म्हणजे दिल्ली साईडवरनं बाहेर जातं का दिल्लीला विकता म्हणजे काय?
दिल्ली साईडवरनं बाहेर पण जातं, जसं सौदीला मधल्या काळात केळी, मन्नेरची केळी गेली आणि रावेरची गेली होती मधल्या काळात, UAEला गेली होती आणि नंतर मग आम्ही जी लोकल दिल्लीला पाठवतो.
अच्छा.
हं.
नाही मग निर्यात दिल्लीवरनं होते का इकडनंच होते?
निर्यात केळी दिल्लीवरनं नाही होत, जवाहर या JNPTमधनं होते केळी.
ड्रायपोर्ट काय असतं? ऐकलंय?
Sorry sir.
Dry port.
Sorry sir, मला ही संकल्पना माहिती नाही. मी नक्की माहिती करून.
बरं, तू किसान रेल माहिती का तुम्हाला?
Sorry sir.
Kisan rail.
Yes sir.
काय ती?
Kisan rail आपण असे प्रॉडक्ट त्या रेलमधनं पाठवले जे नाशवंत होते आणि ज्यांना पाठवायसाठी कमीत कमी कालावधी लागावा म्हणून भारत सरकारने ती एक स्पेशलाइज रेल्वे सुरू केली होती, ज्यामध्ये नाशवंत शेतीमालाचं आपण वहन केलं.
ती अजूनही चालू आहे?
आता रिसेंटलीच ती बंद करण्यात आली आहे सर.
का पण काय झालं, मागणी नाही आहे का?
मागणी आहे सर, पण मला असं वाटतं जसं आधी केळीचं पण आम्ही ट्रान्सपोर्ट रेल्वेने करायचो, पण प्रॉब्लेम असा होतो की हाताळणी जास्त होते.
हं.
म्हणजे आता जसं बांधावरनं माल जर तुम्ही एका ट्रकमध्ये अपलोड कराल तर त्याला कमीत कमी हाताळणी असते. सो ते प्रमाण खराब व्हायचं प्रमाण कमी असतं. सो मला असं वाटतं ते एक कारण असू शकतं.
ओके. पण मग वेगवान प्रवासामुळे जास्त क्विक मिळू शकतं ना दूर गेल्यावर. ते हा इश्यू असं एखादं हे बनवून कंटेनर त्यात ठेवून दिलं तर सुटणार नाही का? कंटेनरच्या कंटेनर उचलून टाकायचं आहे.
सर ऑलरेडी मला याबद्दल पूर्ण माहिती नाही. मी माहिती करून घ्यायचा प्रयत्न करेन सर.
ओके. ओके. महाराष्ट्रापुढील तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
महाराष्ट्रापुढील तीन प्रमुख समस्या म्हणजे दुष्काळाची समस्या, नंतर जसं की मराठवाड्याचा पाणी, ओव्हरऑल महाराष्ट्राचा पाणी प्रश्न.
तिसरी?
दुसरी समस्या अशी की अ, वाढती बेरोजगारी.
पहिली जी आहे दुष्काळ, त्यावर काय उपाययोजना करता येतील?
दुष्काळावर ओव्हरऑल उपाययोजना म्हणजे सगळ्या सगळ्या ॲस्पेक्टने आपण उपाययोजना केल्या पाहिजे. जसं रेन वॉटर हार्वेस्टिंग, चर खोदणे किंवा आपण पावसाचं पाणी जिथं आहे तिथं अडवणे.
आता हे यावर्षी पाणीच नाही पडलं पुढच्या वर्षी ते करता येईल.
Yes sir.
आता काय करायचं?
आता आपण जे पाणी आहे, जे साठवलंय ते कसं रियूज करता येईल, ते कसं कमी वापरता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे रियूज ह्या टेक्निकवर आपण जास्त भर दिला पाहिजे.
अच्छा.
आणि कमीत कमी पाणीचा यूज केला पाहिजे.
कमीत कमी पाण्याचा यूज केला पाहिजे.
जिथे इसेन्शियल असेल, जीवनोपयोगी असेल तिथं.
वॉटर मीटर ऐकलं तुम्ही? वॉटर मीटर लावतात.
Yes sir.
Compulsory आहे का आपलं वॉटर मीटर लावणं?
अजून कंपल्सरी नाही आहे सर.
केलं पाहिजे का?
नक्कीच सर, केलं पाहिजे. त्यामुळे पाण्याची जी होणारी उधळपट्टी आहे किंवा पाण्याचा जो गैरवापर आहे किंवा न विचार करता पाणी जे आपण वापरतो ते नक्कीच कमी होईल, असं मला वाटतं.
अच्छा. केळीसाठी ठिबक सिंचन आहे?
हो सर.
तुमच्याकडे आहे?
हो सर.
पाणी प्रश्नावर काय करता? सेकंड इश्यू जो आहे पाणी प्रश्न, म्हणजे तुम्ही म्हणालात की तो याच्यातच इन्क्लूड आहे म्हणजे तुमच्या त्यात.
हं, हं. हां, ह्यामध्येच इन्क्लूड आहे.
ठीक आहे. तिसरं जे आहे बेरोजगारी, त्यावर काय करतात उपाययोजना?
बेरोजगारीमध्ये आपण युवकांना स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस देऊ शकतो. युवती, महिला यांच्यासाठी आपण ज्या अदर क्लासेस आहेत ते ओपन करून त्यामध्ये त्यांना वेगवेगळ्या रोजगाराच्या संधी.
पण स्किल इंडिया स्कीम तर बरंच काय झाली आहे. कौशल विकास केंद्र आहेत सगळीकडे. चालू आहे की मग तसं का होतं मग?
मला असं वाटतं अजूनही पुरेसं त्याला युवक आणि युवतींकडून तेवढा प्रतिसाद भेटत नाही आहे किंवा अजून त्याचं प्रमाण वाढवलं पाहिजे आपण. त्याला अजून जास्त इंटेन्सिटीने कोर्सेस पण वाढवले पाहिजे.
म्हणजे कोर्सेस वाढवले पाहिजे.
आणि हे जे आपण करतो स्किल इंडिया, हा प्रोग्राम आपण 6वी नंतर किंवा 7वी नंतर सुरू केला पाहिजे, की प्रत्येकाला त्याच्या त्याच्या आवडीनुसार त्यातील स्किल डेव्हलपमेंट शिकायला, तेथून करिअर निवडायला मार्गदर्शन दिले पाहिजे.
अच्छा. पण समजा स्किल इंडियामध्ये एखादा कार्यक्रम केला, समजा मी मोबाईल रिपेअरिंग शिकलो, पण जॉबच नाही मला मिळाला तर?
जर आपण स्किल इंडिया थ्रू मोबाईल शिकण्याचा कोर्स केला तर मला असं वाटतं आपण एक वेगळं दुकान उघडून त्याचा स्वतःचा व्यवसाय सुरू करावा. त्या व्यवसायातून आपल्यालाही रोजगार भेटेल आणि आपण एखाद्या दुसऱ्या व्यक्तीलाही रोजगार देऊ शकतो.
अच्छा, अशी कुठली स्कीम आहे का सरकारची?
सर, मी वाचलेली होती, पण मला आता आठवत नाही आहे. पण नक्की स्कीम आहे त्यासाठी.
<clears throat> निवडणुकांचे निकाल लागले, त्याचं काय विश्लेषण आहे तुमचं? परवा दिवशी चार राज्यांचे,
Yes, sir.
त्याचे एक थोडक्यात मला अनालिसिस सांगा.
सध्या तरी निवडणुकांमध्ये आपली जे सध्या काही राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार आलेले आहे आणि सॉरी सर, मी अजून त्याची तेवढी माहिती करून नाही घेतली.
वन नेशन वन इलेक्शन याच्याबद्दल तुमचं मत काय?
वन नेशन वन इलेक्शन एक स्लो करता येऊ शकणारी प्रोसेस आहे. म्हणजे आधी आपण विधानसभांचे एकत्र केले पाहिजे, विधानसभा, लोकसभा. नंतर जर आपल्याला तिसऱ्या स्तरावर, जसं की पंचायत स्तरावर जर ते करायचं असेल तर त्याला आपल्याला नक्कीच 7 ते 8 वर्ष लागतील. त्यामध्ये आपण पहिल्यांदा इलेक्ट्रॉल एक केले पाहिजे. जसे आपण मतदार यादी करतो, ते वेगवेगळ्या आहेत मतदार यादी, त्या आधी आपण एक केल्या पाहिजे, म्हणजे लोकसभा विधानसभेच्या मतदार यादी. पण यामध्ये बरेचसे चॅलेंजेस आहेत.
काय आहेत चॅलेंजेस?
जसं की EVM.
हे राहू द्या, आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था बाजूला ठेवा, लोकसभा आणि विधानसभेवर आपण बोलू.
सर, टर्म संपणं हा एक सगळ्यात मोठा चॅलेंज आहे. कारण आता काही काळापुरतं म्हणजे 3 लोकसभेच्या टर्म आपण सोबत आधी स्टार्टिंगला सोबत होत्या, पण नंतर लोकसभा पहिले विसर्जित होणे, काही राज्यांच्या विधानसभा विसर्जित होणे, त्यामुळे टर्म्स इकडे तिकडे झालेले आहेत. त्यामुळे ॲटलिस्ट आपल्याला असं करावं लागेल की ज्या राज्यांच्या आधी संपणार आहेत त्यांना थोडं लांबवावं लागेल, मुदतवाढ द्यावी लागेल, किंवा ज्यांच्या नंतर संपणार आहेत त्यांना मुदतपूर्व विसर्जित करावं लागेल.
संघराज्य व्यवस्थेसाठी हे तारक ठरेल, मारक ठरेल, कसं ठरेल? भारतातली जी संघराज्य व्यवस्था आहे त्यासाठी हे चांगला निर्णय असेल का वाईट निर्णय असेल?
सर, एखादा निर्णय घेतल्यावर तो अप्लाय झाल्यावर आपण सांगू शकतो तो कसा ठरेल. तसं आपण जोपर्यंत हे 3 टर्म केला तोपर्यंत तरी हे सुरळीत चालू होतं. मला असं वाटतं व्यवस्थितरित्या जर आपण केलं तर संघराज्य व्यवस्थेसाठी हे नक्कीच चांगलं ठरेल.
म्हणजे ते केलं पाहिजे असं तुमचं मत आहे?
येस सर, प्रगती म्हणून आपण नक्कीच ते केलं पाहिजे, त्याचे ड्रॉबॅक्स बघता.
अच्छा. स्त्रियांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण यातला काय फरक आहे?
स्त्रियांचं जर सबलीकरण झालं तर त्या सक्षम होऊ शकतात. म्हणजे सबलीकरण जर फर्स्ट स्टेप आहे तर सक्षमीकरण सेकंड स्टेप आहे.
काय फरक आहे दोन्ही?
सबलीकरण म्हणजे स्त्रियांना आर्थिक, सामाजिक, राजकीय न्याय देणे, तसंच त्यांना शिक्षण देणे आणि त्या शिक्षणातून त्या जे ज्ञान अर्जित करतात किंवा त्यातून ज्या वृद्धिंगत होतात त्यातून त्या स्वतःची प्रगती करू शकतात, रोजगार मिळवू शकतात, म्हणजे त्या स्वतःच्या पायावर उभ्या होतात, म्हणजेच त्या सक्षम होतात.
Okay.
नोकरी करणाऱ्या स्त्रीचं काय झालं असतं? सबलीकरण की सक्षमीकरण?
नोकरी करणारी स्त्री दोघंही असते सर. सबलीकरण, तिचं सबलीकरणही झालेलं असतं, सक्षमीकरणही झालेलं असतं. सबलीकरण ह्या अर्थाने झालेलं असतं. सबलीकरण म्हणजे ती स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते.
असं काय नाही, घरच्यांनी सांगितलं असेल नोकरी कर, पगार पण घरी आणून देते.
असं काही काही वेळाच होतं सर.
बऱ्याच वेळा होतं.
मला असं वाटतं आता परिस्थिती सुधारते सर. आता स्त्रियांचं सबलीकरण आणि सक्षमीकरण
बरं, पगार तिच्याकडे राहिला म्हणजे सक्षमीकरण झालं.
नाही सर, असं नाही म्हणता येणार.
मग
तिला तिचे स्वतःचे निर्णय घ्यायचे, डिसिजन्स असणं, याला आपण स्वातंत्र्य असणं, याला आपण तिचं सबलीकरण.
MPSCचं बोधवाक्य काय आहे?
वाचलं होतं सर, आता आठवत नाही आहे.
तुमच्या आयुष्याचं ध्येय काय?
एक सुजाण नागरिक बनणे आणि स्वतःची एक चांगली प्रगती करून देशाच्या कारभारात योग्य योगदान देणं.
ओके, मग तुम्ही राजकारणात येणार, राजकारणात खूप चांगली संधी आहे.
मी प्रयत्न करेल sir. Thank you sir.
Thank you.
Have a nice day.